श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वराय, गुरुर् साक्षात परब्रह्मं तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर् साक्षात परब्रह्मं तस्मै श्री गुरवे नमः. प्रसंग असा आहे, आपल्यासमोर काय चांगले आलेले आहे आणि चांगल्या आणि वाईट गोष्टी आपल्यासमोर आल्यानंतर आपण त्यामधून काय घ्यायला पाहिजे हे तुकाराम महाराजांनी आपल्या संत साहित्यातून, अभंग रचनेतून फार सुंदर अशा शब्दामध्ये रचना केलेली आहे. आपण चांगले घ्यावे का वाईट घ्यायचे ते आपणास या अभंग रचनेवरून लक्षात येईल. तुकाराम महाराज म्हणतात, सोनियाचे ताट खिरीने भरिले, भक्सावया दिले स्वाना लागी, मुक्ता फळहार खरासी घातला, कस्तुरी सुकराला चोजविली. वेद परायण बधिरा सांगे ज्ञान, तयाची ती खून काय जाणे, तुका म्हणे ज्याचे तेची एक जाणे, भक्तीचा महिमान साधू जाणे. या अभंगातून तुकाराम महाराजांना असा बोध करावयाचा आहे. महाराज म्हणतात, सोन्याच्या ताटामध्ये खीर भरून, लक्ष द्या, सोन्याच्या ताटामध्ये खीर भरून कुत्र्यापुढे ठेवली तर त्या सोन्याच्या ताटाची किंमत कुत्र्याला काय असणार आहे? तो फक्त त्या ताटामध्ये वाढलेल्या खिरीकडेच लक्ष देणार. दुसरा दृष्टांत म्हणजे मोत्याचा हार. आपण जे हिरे मोती म्हणतो, जे किमती आहेत, करोडो रुपये हिऱ्यांची किंमत आहे, त्या हा मोत्यांचा हार जर गाढवाला घातला तर त्या गाढवाला त्या मोत्याच्या हाराची किंमत काय करणार? तिसरा दृष्टांत, डुकराच्या नाकाला कस्तुरी लावली तर त्या डुकराला त्याचा काय बोध होणार, काय करणार? ही कस्तुरी आहे का मौल्यवान वस्तू आहे? कारण तो बुद्धिहीन आहे. त्याप्रमाणेच एखादा वेद पारंगत ज्ञानी माणूस, सर्व गुण संपन्न असलेला, ज्ञानार्जन ज्यांच्याकडे भरपूर आहे असा माणूस जर बहिऱ्याला कथा सांगू लागला तर ती त्याला काय करणार? म्हणून जे खरे वर्म आहे तो जे वर्म आहे तो वर्म कोण जाणू शकणार? ज्यांच्याकडे बुद्धी आहे. साधूचा महिमा साधूच जाणू शकतो. म्हणून महाराज आपल्या अभंगातून स्पष्ट बोध करतात, बाबांनो, या सृष्टीमध्ये चांगले वाईट फक्त मानवासच कळते, प्राण्यास काहीही कळत नाही. एखाद्या प्राण्यासमोर आपण अन्नाचे पाच पक्वान्न जरी करून ठेवले तरी त्या पाच पक्वान्नाची त्या प्राण्याला काय किंमत कळणार आहे? म्हणून आपला जो मनुष्य देह आहे, आपला जो मानव जन्म आहे, हा मिळणे फार दुर्लभ आहे. म्हणून या जन्मामध्ये आपल्याला हे चांगले आहे, हे वाईट आहे, हे हे समजून घेण्याची बुद्धी परमेश्वराने आपल्याकडे दिलेली आहे. म्हणून आपण सर्वांनी भक्ती मार्गाकडे वळून जीवनाचे कल्याण करून घेतले पाहिजे. कारण आपण कधी या जगाचा निरोप घेणार आहोत हे आपणास माहीत नाही. म्हणून जितका आपल्याकडे वेळ आहे त्या वेळेचं, त्या संधीचं सोनं करून भगवन नाम संकीर्तनाकडे वळा, आपल्या जीवनाचे कल्याण करून घ्या. म्हणजे जे प्राणी भोग योनीमध्ये आहेत, भोग योनीमध्ये राहून मनुष्य जन्मामध्ये केलेल्या आपल्या कर्माची सजा भोगत आहेत, त्यांच्याप्रमाणेच आपण पशु योनीमध्ये किंवा क्रमीकीटक योनीमध्ये जाऊन सजा भोगू नये, परत चांगल्या कुळामध्ये मनुष्य जन्म प्राप्त व्हावा म्हणून प्रभूचे नाम संकीर्तन करा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय.